गाव म्हटले की चांगले आणि वाईट गुण असणाऱ्या लोकांचा समूह असतो. या दोन्ही समूहाला चालविण्यासाठी सरपंच हा प्रमुख असल्याने कठोर पिता असतो आणि मायाळू माता असतो. तर प्रत्येकाच्या विकासासाठी आणि गावातील बहिणीच्या रक्षणासाठी गावाचा भाऊ असतो. म्हणूनच सरपंचामध्ये चांगले आणि वाईट गुण असणे आवश्यक असल्याचे मत मराठवाड्यातील पाटोदा गावांचे 25 वर्ष सरपंच राहिलेले तथा तत्कालीन राष्ट्रपती अब्दुल कलाम यांच्या हस्ते पुरस्कृत झालेले भास्कर पेरे पाटील यांनी अकोट तालुक्यातील वरुड जऊळका येथे नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार समारंभाच्या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलताना मांडले. यावेळी व्यासपीठावर आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील पाटोदा, समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज, माजी राज्यमंत्री गुलाब गावंडे, जिल्हा परिषद सभापती चंद्रशेखर पांडे, पंचायत समिती सभापती ललिता नितोने, प्रदीप वानखडे, राम गव्हाणकर, पोलीस निरीक्षक संतोष महल्ले अकोट शहर, कपिल ढोके, सचिन शिराळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी वरुड जऊळका, विटाळी, कुटासा, कावसा, तरोडा, रोहनखेड, बांबर्डा, पुंढा, लोतखेड, सावरगाव, खापरवाडी खुर्द, खापरवाडी बुद्रुक, कालवाडी, देवरी, पडसोद, आलेवाडी, बळेगाव, तांदुळवाडी, पिंपळोद, कवठा या गावातील नवनिर्वाचित व विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला.
आज वरुड जवळका येथील पंचक्रोशीत निवडून आलेले नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य व विद्यमान सरपंच ग्रामपंचायत सदस्यांचा माननीय श्री भास्करराव पेरे पाटील आदर्श सरपंच पाटोदा आणि समाज प्रबोधनकार श्री सत्यपाल महाराज व संत मंडळी व राजकीय मंडळी यांच्या माध्यमातून भव्य सत्कार समारंभाचा कार्यक्रमाचं नियोजन पार पडलेलं आहे. कार्यक्रमाचं औचित्य हेच होतं, ज्याप्रमाणे पाटोदा गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रात गेलेलं आहे त्याप्रमाणे माझ्या पंचक्रोशीतील का होईना प्रत्येक गाव हे पाटोदा झालं पाहिजे या उदात्त हेतूने मार्गदर्शनाच्या करिता हा भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं आणि याला पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. राजकीय, सामाजिक क्षेत्रातले, धार्मिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी भरभरून उपस्थिती दर्शवल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो.
पूर्णा खोडके, Vidarbha news, Chohota Bajar.